की शाहू महाराजांच्यावर तुम्ही बोलायला लागला प्राध्यापकांना असं वागू नये असं म्हणतात परंतु या ठिकाणी ते वागायला लागले आणि मग शेवटी मला सुद्धा माझी अलगे वाजवायला लागेल अजून चौदा दिवस आहेत बंटी पाटील गत असणार नाही तुम्ही आमच्यावर बोला संजय बाबांच्यावर बोला बंटी पटल्यावर वाटल ती टीका करा समर्थपणे आज पाटील तुम्हाला उत्तर द्यावं या ठिकाणी तयार परंतु आमची अस्मिता शाहू महाराज आहे आम्ही त्या ठिकाणी अस्मिता आमची जपतो अगदी देशापासून सगळेजण शाहू महाराजांना अभिवादन करतात तुम्ही आज चॅलेंज केलेला आहे की विकासाच्या गोष्टीवर गप्पा मारायला आदरणीय शाहू महाराजांनी यावं कशाला तुम्ही महाराजांना विनंती करता, करता। असेल तर मी याला तयार आहे पाच वर्ष तुम्ही काय केलं आणि पाच वर्ष को या कोल्हापूरचं का काय नुकसान झालं हे सांगायला आम्ही या ठिकाणी तयार आहोत शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाची साक्ष तुम्हाला पाहिजे का शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाची साक्ष तुम्ही मागता याचा अर्थ तुम्ही किती कृतज्ञ हे या ठिकाणी दिसून येत आहे